इकडे येऊन दहशतीवर खोटी भाषण करणाऱ्या संगमनेरच्या जनतेनं घरी बसवून तालुका भयमुक्त करून दाखवला, आता तालुका टँकरमुक्त करून दाखवायचा असल्याचं प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. आमदार अमोल खताळ यांनी सपत्नीक साई समाधीचं दर्शन घेतले. यावेळी महायुतीच्या वतीनं साईंचा सत्कार करण्यात आला. माध्यमांशी बोलताना आमदार खताळ यांनी पुन्हा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी निर्माण केलेल्या दहशतीवर टीका केली. इकडे येऊन दहशतीवर खोटी भाषण करत होते, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांकडून तालुक्यात अनेक वर्ष दहशत निर्माण केली जात होती. यावर्षीच्या निवडणुकीत तालुका दहशतमुक्त करण्याचा आणि परिवर्तन करण्याचा नारा दिला होता. त्या संगमनेर तालुक्यातील जनतेनं साथ देत परिवर्तन करण्याचा निर्धार करत कृतीत उतरवला असल्याचं आमदार खताळ म्हणाले. त्यांचे 40 वर्ष फक्त दहशत निर्माण करण्यात गेली, पण ते जनतेला पाणी देऊ शकले नाहीत. आजही तळेगाव, निमोन आणि साकूर पठार भाग तहानलेला आहे. निळवंडेचे पाणीसुद्धा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळे मिळू शकले, असंही त्यांनी सांगितलंय. तालुक्यातील जनतेला पाणी द्यायचे हाच आमचा प्रयत्न असून भयमुक्त तालुका करतानाच टँकरमुक्त तालुका करण्याचा आपला प्रयत्न असेल. वर्षानुवर्ष महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवण्याचा संकल्प आपला असून युवकांना रोजगार निर्माण करून देणं आणि आरोग्याच्या सुविधा भक्कम करण्याचे प्राधान्य आपले असेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. संगमनेरच्या जनतेची सेवा करण्यासाठी साईबाबांनी शक्ती द्यावी अशी प्रार्थना आपण केली असून तालुक्यातील मायबाप जनतेनं भरभरून मतदान करून विधानसभेत पाठवलंय, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं हेच आपलं कर्तव्य असल्याचं आमदार खताळ यांनी सांगितलंय.
आज निकाल झाल्यानंतर खूप इच्छा होती बाबांच्या दरबारी येऊन बाबांचं दर्शन घेऊन बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो. आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या तब्येतीसंदर्भात सुद्धा आज मी साईबाबांकडे प्रार्थना केली, त्यांना लवकर बरं वाटावं. तसेच आमच्या संगमनेर मतदारसंघासाठी जे माय भगिनी आहेत जनता, यांच्यासाठी सुद्धा माझा संगमनेर तालुका सुजलम सुफलम राहण्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरची सेवा करण्यासाठी बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो. नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आमचा जो संगमनेर तालुका आहे हा दहशतीखाली होता आणि आमच्या लोकांना जे जुने लोकप्रतिनिधी होते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी खूप दडपशाहीनी प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर असेल यांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे संगमनेरकरांना या दहशतीतून बाहेर पडायचं होतं, भयमुक्त व्हायचं होतं आणि निवडणुकीच्या वेळेस आम्ही भयमुक्तचा एक नारा दिला होता की आम्ही संगमनेर हा भयमुक्त करून दाखवू. त्यानंतर 40 वर्ष लोकप्रतिनिधी असलेले मंत्री असलेल्यांना संगमनेरचा विशेषतः करून असलेला आमचा साकूर पठार भागाचा असेल, तळेगाव निमोण भागाचा असेल, पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता आला नव्हता. निळवंड्याचा प्रश्नसुद्धा आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आज मार्गी लागला कालव्याचा विषय. त्यामुळे संगमनेरातील जनतेनेच परिवर्तनाचा निर्धार पक्का केला होता. सर्वप्रथम तर मी जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, आज सुद्धा संगमनेर तालुक्यामध्ये पाण्याचे टँकर जे सुरू होते तर ते पाण्याचे टँकर थांबून माझ्या ज्या लाडक्या भगिनी आहेत, ज्या सकाळी सकाळी हंडा घेऊन पाण्यासाठी वनवन फिरताय, तर मला साकूर पठार भाग आणि ज्या गावांपर्यंत आजपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही त्या भागाला पाणी पोहोचवण्याचं, जे माझे युवक आहेत, युवकांचा रोजगाराचा एक मोठा संगमनेरमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे, त्या युवकांना रोजगार देण्याचा राहील, आरोग्याचा प्रश्न राहील. त्यानंतर गावामध्ये ज्या आज आमच्या काही महिला भगिनी असुरक्षित गेल्या कित्येक वर्षापासून हे करत होता, तर त्यांना सुद्धा सुरक्षित वातावरणामध्ये वाड्या वस्त्यांचा रस्त्याचा प्रश्न असेल, या गोष्टींना मी प्राधान्य देतो.
याप्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष किरण बोराडे, जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, नवनाथ मंजुमुळे, शहराचे अध्यक्ष विकास गोंदकर, संगमनेरचे अध्यक्ष शशांक नामन, सुयोग गोंदकर, राजेंद्र बलसाने, प्रसाद शेलार, योगेश बडे, राहुल घुले, महेश सुपेकर, रोहिदास गुंजाळ, संदेश देशमुख यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Shirdi.